महाराष्ट्र दिनानिमित्त केटीएसपी मंडळ आणि खालापूर तहसील कार्यालयात ध्वजारोहण, मतदान जागृतीची घेतली शपथ.
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही
महाराष्ट्र राज्याच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त खालापूर तहसील कार्यालयात विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते तर खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी मतदान जागृतीची शपथ घेतली. 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. त्यामुळे 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. सकाळी 7 वाजता खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेच्या जनता विद्यालयाच्या पटांगणात संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे कार्यवाहक किशोर पाटील, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिशा राणे, शिशु मंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका झांसी मॅडम, केएमसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रताप पाटील यांच्यासह सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. यावेळी उपस्थित शिक्षक विद्यार्थ्यांनी मतदान जागृतीची शपथ घेतली. तहसील कार्यालयाच्या प्रांगणात विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी तहसीलदार आयुब तांबोळी, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, गटविकास अधिकारी संदीप कराड, खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, मुख्याधिकारी रश्मी चव्हाण, केटीएसपी मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, ॲडव्होकेट राजेंद्र येरुणकर, शेकाप खोपोली शहर चिटणीस अविनाश तावडे, कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, शांताराम पाटील, जयंत पाठक यांच्यासह तहसील कार्यालयातील अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.